आज स्वाभिमानी दिवस आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीर्घ आयुष्य व्हा. आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिलाय. आपल्या आई वडिलांनी आपल्याला फक्त जन्म दिलाय, पण जगायचा अधिकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे भेटलेला आहे. हे कोणी विसरायला नाही पाहिजे. स्वाभिमान बाळगून जगा. बाबासाहेबांचंच वाक्य आहे, तू लढला नाही तर चालेल, पण विकला जाऊ नको. आज जर आपण बाळासाहेबांची साथ दिली नाही तर उद्या आपल्याला तेच दिवस वापस येतील. तुम्हाला माझी विनंती आहे मित्र हो, बाळासाहेबांना साथ द्या, बाबासाहेबांच्या रक्ताला साथ द्या.